तुम्हाला. येस.
आठ झाले sir.
हम sleep Enhance, yes, sleep इनहान्स जो है शालिनी मैम ने स्टार्ट किया है.
हो.
I think किती 8 दिवस झाले मॅम?
हो, 8 दिवस झाले.
यस, 8 दिवस, 8 दिन हो चुके हैं. ओके, सो फिर भी हम देखते हैं, एक्चुअली क्लिनिकली ये बताते हैं की 28 डेज आपको, 28 दिवस आपल्याला हे कंटिन्यू घ्यावं लागतं, तेव्हा त्याचे बेटर रिझल्ट तुम्हाला मिळतात असं क्लेम आहे. ओके, सो इव्हन दो आपण 8 दिवसात मॅडम मध्ये झोपेचा काय बदल झालाय ते आपण ऐकून घेऊया. Yes ma'am, please.
एक तास अगोदर घेतला तर बरोबर आपल्या दीड एक तासामध्ये असं झोप लागून जाते बुवा असं. म्हणजे माझा इतका मोठा प्रॉब्लेम होता का मी रात्र रात्र झोपायची नाही. हा, पण मग तेव्हापासून शांत झोप लागली. कधी लागली तर नुसतं तास एक 2 तास झाले का जाग येऊन जायची, असं डिस्टर्ब होऊन जायचं. झोप अशी अशी निवांत झोपच नव्हती. असं झोपलं, असं झोपलं, सकाळी उठलं, असा प्रकारच नव्हता माझ्या झोपेमध्ये.
येस, सरांनी मला सांगितलं होतं हे जो काही प्रॉब्लेम आहे स्लीपचा तुमचा, म्हणजे झोपेचा, सो त्यामुळेच मी स्लीप इनहान्स सजेस्ट केलं होतं.
हो.
तो कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे आता बेटर आहे, झोपेमध्ये काही इम्प्रुव्हमेंट?
नाही, म्हणजे आता आता 8 दिवसच झाले, आता हळूहळू पडेल फरक बुवा असं.
Okay, yes. So continue ठेवा, 28 डेज सांगितलेलं आहे. 28 डेज नंतर तुम्हाला त्याचे prompt result, better result start होतील. येस.
हो, पण चांगलं.
So thank you so much ma'am review देण्याबद्दल.